या विचारांची प्रासंगिकता ही अधिकच अधोरेखित झालेली आहे.
अगदी सर, त्याच अनुषंगाने असं म्हणता येईल की बाबासाहेबांची एक आठवण होती, त्यांचा एक विचार होता की संविधान जसं लिहिलं आहे तसंच ते जगणं देखील गरजेचं आहे.
हो,
आता बाबासाहेबांची ही जी आठवण आहे ती आजच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणात तिला एक नव्यानं महत्त्व प्राप्त झालं नाही का?
अगदी बरोबर, बरोबर. म्हणून संविधानाला ज्याला आपण मी मगाशी जो वापरताना शब्द वापरला की संवैधानिक राष्ट्रीय विचार, म्हणजे मी माझ्या राष्ट्राचा विचार करतो, परंतु मी तो करत असताना आणि राष्ट्राचा विचार म्हणजे त्यातल्या सगळ्या घटकांचा विचार करतो, तो करत असताना मला संविधान हे माझं मूल्य आहे, संविधान हा गायडिंग लाईट आहे आणि त्याच्याच प्रकाशामध्ये मला ह्या सगळ्यांचा विचार करायचा आहे.
बरोबर,
इतकी खरं तर साधीशी गोष्ट आहे, परंतु ती न करता कधी हाती शस्त्र घेऊन, कधी खोट्याचा सहारा घेऊन, कधी हिंसेचा सहारा घेऊन, कसे कधी असत्याचा घेऊन आणि कधी फूट पाडून, भेद करून या सगळ्याची आव्हानं उभी केली जातात. ही आव्हानं ही उभी करत असताना मुखाने मात्र संविधानाचा घोष केला जातो.
अगदी.
आता या प्रकारच्या या अशा प्रकारच्या विकृत ज्या व्यवहारामुळे आपल्या देशाचं आणि आपल्या समाजाचं किती नुकसान होतंय, तर याचा विचार न करता बुद्धिभेद करून हे विषय पुढे नेले जातात. म्हणून संविधान जगणं हे जे बाबासाहेबांना अपेक्षित आहे ते हे आहे की स्वातंत्र्य आणि समता आणि बंधुता, मुख्य म्हणजे बंधुता, याचा विचार करत करत जगणं, आपल्या उक्तीतून, आपल्या वाणीतून, आपल्या कृतीतून बंधुतेचा बंधुता ही प्रगट होत राहणं सातत्याने. आणि असं म्हणतात की तुमचं खरा मूल्य तेव्हा कळतात जेव्हा तुम्हाला कोणी बघत नाहीये, तुमचं निरीक्षण कोणी करत नाही. तुमचं निरीक्षण करत असताना तुम्ही दूरदर्शनवर गेलात तर सगळे लोक तुम्हाला बघतायत, तर तुमचं वागणं वेगळं आणि तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये तुमचे मत आणि तुमचं वागणं वेगळं. तर अशा प्रकारच्या ज्याला काय म्हणूयात की दुटप्पी दुटप्पीपणाला न बळी पडता संविधानामध्ये संविधानापासून प्रेरणा घेत माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये, वाणीमध्ये, उक्तीमध्ये, कृतीमध्ये बंधुता प्रस्फुटित होत आहे हे दाखवणं म्हणजे संविधान जगणं, आणि त्याची प्रासंगिकता आजही आहे.
दुटप्पीपणा असू नये. अगदी. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात <laughs> असू नयेत वेगळे.
दाखवायचे दात वेगळे. अगदी बरोबर. अगदी.
मला सर एक सांगा, अगदी थोडक्यात सांगा, कारण आता वेळ आपल्याला फार कमी पडतोय. अगदी तीन शब्दात मला सांगा की डिजिटल स्पर्धात्मक आणि या जागतिक संधीच्या युगामध्ये आजच्या युवा वर्गानं बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानातून नेमके कोणते प्रमुख तीन धडे घ्यायला हवेत, अगदी थोडक्यात सांगा.
हो. हां, मला असं वाटतं की बंधुता हा पहिला धडा आहे. संवैधानिक मार्ग, आपल्या समस्या सोडवण्यासाठी संवैधानिक मार्ग हा दुसरा धडा आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला जे सांगितलेली आहे की तत्वत्रयी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याचे काळाच्या नुसारबातले काळाच्या नुसारचे जे संदर्भ आहेत ते लक्षात घेतले पाहिजे. संघर्ष कशाविषयी करायचा आहे, तर समाजातल्या तळागाळातल्या माणसाला वरती आणण्यासाठी संघर्ष आपल्याला करायचा आहे आणि तो संवैधानिक मार्गाने करायचा आहे. तर मला असं वाटतं की या तीन गोष्टींवरती आपण आजच्या पिढीने त्याचा विचार नीट केला पाहिजे.
अगदी अगदी. म्हणजे बाबा.